नमस्कार मंडळी, ठाण्याच्या गावदेवी मैदानात बहर खरेदीचा चैत्रोत्सव गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री हे चालू झालेले आहे. हे प्रदर्शन नऊ एप्रिल ते सोळा एप्रिल सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत असणार आहे. वेगवेगळ्या सिरॅमिकच्या वस्तू, लाकडी वस्तू, वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी, छानपैकी काचेच्या वस्तू असलेले देवांच्या प्रतिमा, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, त्याचप्रमाणे डेली यूज लागणारे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, कपडे, वेगवेगळ्या प्रकारचे अतरंगी डिझाईन्स टी शर्ट्स, त्याचप्रमाणे खादीचे कपडे, वेगवेगळ्या प्रकारची पिठं, लोणची, सरबत, गृहोपयोगी वस्तू, किचन ॲक्सेसरीज, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास हे आपल्याला विविध प्रकार बघायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे प्रीमिक्स आणि पिठं नाश्त्यासाठी या लोकांनी अवेलेबल केलेले आहेत. सावंतवाडीची फेमस लाकडी खेळणीही अवेलेबल आहे आणि ती खूपच छान क्वालिटीची आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लखनवी ड्रेसेस, त्याचप्रमाणे पारंपरिक ज्वेलरी, त्याचप्रमाणे अँटिक ज्वेलरी सुद्धा या प्रदर्शनामध्ये अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे गालीचे, त्याचप्रमाणे बैठका हे सुद्धा रिझनेबल रेटमध्ये आहेत. कोल्हापुरी मिरची ठेचा, सोलापुरी शेंगदाणा ठेचा हे सुद्धा अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कॉटनचे कपडे, प्युअर सिल्क, वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगा, हँडमेड वस्तू, त्यामध्ये मेणाच्या मेणबत्त्या, इयरिंग्स, गोल्डन चेन्स आणि रत्नागिरीचा हापूस आंबा तर आहेच आहे. तर मग लवकरात लवकर तुम्ही प्रदर्शनाला भेट द्या आणि छानपैकी या प्रदर्शनाचा आस्वाद घेऊन नक्कीच खरेदी करा. इथे मला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल म्हणजेच छानपैकी काश्मीरी सुद्धा स्टॉल आहेत तिथे. त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी अ, चादरी वगैरे आणि पडदे अवेलेबल केलेले आहेत. त्याचप्रमाणे इरकलच्या ड्रेसेस, कॉटनच्या साड्या, मल कॉटन आणि केक प्रीमिक्स हा स्टॉल तर मला खूपच आवडलेला. छानपैकी गाड्या सुद्धा त्यांनी अवेलेबल केलेल्या आहेत यावेळेला. प्रीमिक्स आणि ज्यूस आणि सरबत ह्यांचा तर खजिनाच आहे इथे. तर मग वाट कसली बघताय तुम्ही? नक्कीच इकडे या आणि या गोष्टींना तुम्ही व्हिजिट करा. यांच्या स्टॉलवर तुम्हाला अँटिक शोभेच्या वस्तू तसेच वेगवेगळ्या पारंपरिक दागिने सुद्धा अवेलेबल मिळतील. रांगोळी स्टेन्सिल सुद्धा अवेलेबल आहेत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि छानपैकी कौमुदी यांच्याकडे मस्तपैकी डिझाईन्स पण अवेलेबल आहेत आणि गालीचे सुद्धा आहेत, पुस्तकं सुद्धा आहेत. तर मग नक्कीच व्हिजिट करा या प्रदर्शनाला. Thank you.